नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शनिवारी महाराष्ट्र बंदची हाक. बदलापूरमध्ये 4 वर्षाच्या 2 शाळकरी मुलींवर झालेल्या अत्याचार प्रकरणी विरोधक आक्रमक झाले. बदलापूरकरांनी काल दिवसभर शहर बंद पाळला, रेल्वे रोको देखील केला. सोलापुरातही या घटनेबद्दल तीव्र संताप व्यक्त होतोय. दरम्यान महाविकास आघाडीने महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. बदलापूर अल्पवयीन मुलींवर अत्याचार प्रकरणी महाविकास आघाडीने शनिवारी 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक दिली आहे. महाविकास आघाडीतील सर्व मित्रपक्ष या बंदमध्ये सहभागी होणार आहे. बदलापूर प्रकरणी महाविकास आघाडीच्या बैठकीत याबाबत चर्चा झाल्याची माहिती काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांनी दिली.
गंभीर बाबीबद्दल आज आम्ही चर्चा केली. येत्या 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक आम्ही दिलेली आहे. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे मित्रपक्ष, आम्ही सगळेजण त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत. याच्यामध्ये शाळा कॉलेजेस असतील, डॉक्टर्स असतील, दुकानदार असतील आणि त्यांचे पालक असतील, शाळेतल्या मुलामुलींचे, ते सगळे याच्यामध्ये सहभागी व्हावेत.